हा इतिहास आहे सातारा जिल्ह्याच्या मातीतला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारताची पहिली लोकसभा 1952 साली सुरू झाली. पहिल्या लोकसभेचे सातारा जिल्ह्याचे म्हणजेच उत्तर साताऱ्याचे लोकसभेचे उमेदवार होते गणेश आळतेकर. दक्षिण साताऱ्याचे उमेदवार होते व्यंकटराव पिराजीराव पवार. लोकसभा दुसरी, वर्ष होतं 1957 ते 1962. उत्तर साताऱ्याचे उमेदवार होते नाना पाटील, पक्ष होता कम्युनिस्ट. तिसरी लोकसभा म्हणजेच 1962 ते 1967, किसन महादेव वीर उर्फ बाबासाहेब वीर, पक्ष होता कॉंग्रेस. चौथी लोकसभा 1967 ते 71 म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव बळवंतराव चव्हाण, पक्ष कॉंग्रेस. पाचवी लोकसभा 1971 ते 1977, पुन्हा एकदा यशवंतराव चव्हाण, पक्ष कॉंग्रेस. सहावी लोकसभा वर्ष 1977 ते 1980, उमेदवार यशवंतराव बळवंतराव चव्हाण, पक्ष कॉंग्रेस. आणि सातवी लोकसभा 1980 ते 84, उमेदवार यशवंतराव चव्हाण साहेब, पक्ष कॉंग्रेस आय. आठवी लोकसभा 1984 ते 1989, प्रतापराव बाबूराव भोसले, कॉंग्रेस आय. नववी लोकसभा 1989 ते 1991, प्रतापराव बाबूराव भोसले, पक्ष कॉंग्रेस आय. आणि दहावी लोकसभा 1991 ते 1996, प्रतापराव बाबूराव भोसले, पक्ष राष्ट्रीय कॉंग्रेस. आणि 11वी लोकसभा वर्ष होतं 1996 ते 1998. त्या काळात शिवसेना पक्षाची मोठी क्रेज होती आणि उमेदवार होते हिंदूराव नाईक निंबाळकर, ते विजयी झाले. 12वी लोकसभा 1998 ते 1999, उमेदवार अभयसिंह शाहू महाराज भोसले, पक्ष कॉंग्रेस, सातारा. आणि 13वी लोकसभा 1999 ते 2004, लक्ष्मण पांडुरंग पाटील, पक्ष राष्ट्रवादी कॉंग्रेस. आणि 14वी लोकसभा वर्ष 2004 ते 2009, उमेदवार श्रीनिवास पाटील साहेब, पक्ष राष्ट्रवादी कॉंग्रेस. 15वी लोकसभा 2009 ते 2014, छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, पक्ष राष्ट्रवादी कॉंग्रेस. आणि 16वी लोकसभा 2014 2019, पक्ष राष्ट्रवादी कॉंग्रेस, उमेदवार छत्रपती उदयनराजे महाराज. आणि 17वी लोकसभा श्रीनिवास पाटील साहेब, पक्ष राष्ट्रवादी कॉंग्रेस. हा होता सातारा जिल्ह्यातल्या निवडून आलेल्या खासदारांचा आढावा. यापुढीलही सातारा जिल्ह्यातल्या अतिशय माहिती नसलेल्या आणि अतिशय उपयुक्त असलेल्या माहिती आपल्याला मिळण्यासाठी या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.